कोगनोळीत बुधवारी कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस वाढीसाठी चर्चासत्र. डॉक्टर तुषार जाधव करणार मार्गदर्शन. कोगनोळी, ता. 17. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आजकाल परवलीचा शब्द झाला आहे. नुकतेच कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे भरलेल्या कृषी प्रदर्शनात कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस उत्पादनाचा प्रयोगाचा प्लॉट पाहण्यास उपलब्ध होता. हे तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता दिसून येत होती. कृषी विज्ञान केंद्र बारामतीकडून वेगवेगळ्या ठिकाणी ही माहिती सादर करण्यात येणार आहे. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना कागल यांच्यावतीने यासंबंधीचे चर्चासत्र संवाद शेतकऱ्यांचा अंतर्गत कोगनोळी येथे बुधवार दिनांक 19 रोजी आयोजित केले आहे. कृषी विज्ञान केंद्राचे कृत्रिम बुद्धिमत्ता विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर तुषार जाधव चर्चासत्राला मार्गदर्शन करणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस उत्पादन नेमकं कसं करायचं, आपली पाण्याची बचत किती होणार, कीड नियंत्रण कसे कराव्याचे आणि खतांचा कसा व किती वापर कराव्याचा यावरती चर्चासत्रात मार्गदर्शन होणार आहे. तरी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन छत्रपती शाहू साखर कारखाना कागल यांच्या वतीने करण्यात आले आहे. हे चर्चासत्र बुधवार दिनांक 19 रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मराठा मंडळ ट्रस्ट कोगनोळी येथे आयोजित केले आहे. यासाठी सुमती बाळासो प्रतिष्ठान कोगनोळी तसेच विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण सहकार संघ कोगनोळी यांचे विशेष योगदान लाभणार आहे.